बॉक्स पॅकिंग मध्ये देणार आहोत नव्वद रुपयामध्ये आपण आयरासाठी साड्या, ते बी कुठे? श्री कृष्ण फॅशन होलसेल साडी डेपो मध्ये नव्वद रुपयामध्ये. एकशे तीस रुपयामध्ये इटालियन सिल्क येणार आहे एकशे तीस रुपयामध्ये. त्यानंतर लायक्रा पैठणी देणार आहोत दीडशे रुपयामध्ये. लायक्रा पैठणी दीडशे रुपये विथ ब्लाऊज पीस येणार आहेत. कलर डिझाईन्स भरपूर असे ऑप्शन्स आहेत. हा मुनिया पैठणीचा काठ येणार आहे, पदरावरती टसल्स येणार आहेत एकशे चाळीस रुपयामध्ये, एकशे चाळीस रुपयामध्ये. त्यानंतर भागलपुरी कॉटन मध्ये देणार आहोत दोनशे अकरा रुपयामध्ये. कलर डिझाईन भरपूर ऑप्शन येणार आहेत. बंडल टू बंडल माल येणार आहे. होलसेल रेट पेक्षाही कमी रेट असणार आहेत, जे की फक्त आणि फक्त क्वांटिटी मध्ये घेतल्यानंतरच हे रेट मिळणार आहेत आपल्याला फक्त आणि फक्त दोनशे अकरा रुपयामध्ये. भागलपुरी कॉटन विथ ब्लाऊज पीस येणार आहे. त्यानंतर पेन्सिल वर्क मध्ये केलेला आहे. हा ओपन केलेला पीस मी तुम्हाला दाखवत आहे. पेन्सिल वर्क मध्ये असणार आहे. कलर डिझाईन भरपूर असे ऑप्शन असणार आहेत. दोनशे पासष्ट रुपयामध्ये, दोनशे पासष्ट विथ ब्लाऊज पीस असणार आहे. त्यानंतर हा सॉफ्ट रेनियल मध्ये असणार आहे. कलर डिझाईन बघून घ्या, पाच ते सहा सहा रंग येणार आहे. सॉफ्ट रेनियल प्युअर पूनम सूत मध्ये येणार आहे. पूनम सूत मध्ये एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवतो. बॉर्डर वगैरे डायबलची येणार आहे. With border with blouse piece, पूर्ण रनिंग मध्ये ब्लाउज पीस येणार आहे दोनशे सत्तर रुपयामध्ये, दोनशे सत्तर रुपये विथ ब्लाउज पीस. त्यानंतर डोला सिल्क मध्ये असणार आहे, बनारसी डोला सिल्क बघून घेऊ शकतोय. बांधणीची सुंदर अशी प्रिंट आलेली आहे. कलर पण आठ येणार आहे त्यामध्ये. कलर डिझाईन्स बी भरपूर येणार आहेत. प्रत्येक डिझाईन मध्ये आठ आठ रंग येणार आहेत, जे की असणार आहे फक्त आणि फक्त दोनशे पासष्ट रुपयामध्ये. बघून घेऊ शकतोय आपण. तर अशीच नवनवीन व्हरायटी बघण्यासाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करून ठेवा आणि एकदा शॉपला व्हिजिट करा. व्हिजिट करायचे कुठे? श्री कृष्ण फॅशन होलसेल साडी डेपो, फुरसुंगी, पुणे येथे. धन्यवाद.